मालेगाव शहरात अप्पर पोलीस अधीक्षक पदाची निर्मिती झाल्यानंतर मुश्रीफ यांची पहिलाच अधिकारी म्हणून नियुक्ती झाली असताना बजरंग तालीम संघाचे यशवंत पहिलवान यांनी जामा मशिदीच्या गेटवर मुश्रीफ यांच्या गाडीवर चढून धुमाकूळ घातला होता. तो काळ आणि आत्ताचा काळ याची तुलना केली तर कुठे इंद्राचा ऐरावत आणि कुठे श्यामभट्टाची तट्टाणी या उक्तीची आठवण येते. मधल्या काळात शिवजयंती असो की गणेशोत्सवात एक प्रकारची मरगळ आली होती. यंदा मात्र खूपच उत्साह दिसून आला आणि तरुणांनी गर्दी केल्याचेही स्पष्ट झाले. त्या काळातला उत्सव आणि आजच्या काळातल्या उत्सवात काय फरक वाटतो तुम्हाला?
काही नाही, त्या काळात जे होती ती जुनी परंपरा होती. जुन्या परंपरा रूढीचे लोक होते. त्या लोकांच्या म्हणजे पूर्वी जो जुन्या लोक असायचे त्यांचं सर्व मानमर्यादा आणि सगळ्या गोष्टी असायच्या, त्याच्यामुळे त्यांच्या उत्साहाला अतिशय जास्त प्रमाणात हे असायचं. आणि आत्ताचा काळ जो आहे, आत्ताचा काळ तरुण पिढीचा काळ आहे आणि नवीन सगळ्या गोष्टी घडामोडी घडतात. जे आजची जी तरुण पिढी आहे, पूर्वीची जी तरुण पिढी होती ही किमान 2-2 दिवस म्हणजे 48 तास किमान नाचत होती. आणि आत्ता मिरवणुकी फक्त 5-5 तास चालतात. 5 तास चालत असताना सुद्धा तरुण पिढी इतक्या प्रमाणात म्हणजे नाचू शकत नाही अशी परिस्थिती झाली. पूर्वीची जी परिस्थिती होती ते सर्व व्यायामपटू होते, व्यायाम करणारे लोक होते आणि त्याच्यामुळे जुन्या लोकांचा आदर्श मानणारे लोक होते. आणि आत्ताची तरुण पिढी ही आत्ता फक्त त्यांच्याच गोष्टी त्यांच्या मार्गदर्शनात चालतात, त्याच्यामुळे थोडासा आपल्याला उत्सवावर परिणाम जाणून येतो.
गेल्या 25 वर्षात किंवा त्याच्या आधी जे काही होतं उत्सवाच्या बाबतीत ते आज दिसून आलं, याचं श्रेय कोणाला जातं?
श्रेय जातं मोदीला, कारण की मोदीचं महाराष्ट्रात आणि भारतात जे वर्चस्व आहे त्या हिशोबाने हिंदू जागृत झालेले, त्या हिशोबाने ती एवढी गर्दी.
उत्सवामध्ये काहीतरी कमी आली होती, आज पुन्हा तो पुरुषार्थ दिसतोय, याचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
नाही नाही नाही, तरुण व्यसनाधीन झालेला आहे मान्य आहे मला, पण महाराजांचा जो उत्सव आहे याला पारंपरिक पद्धतीने जो उत्साह आता मोदी सरकार, फडणवीस सरकार, आपल्याकडे शिंदे साहेब म्हणा किंवा भुसे साहेब म्हणा, आपल्या गावात हिंदू जागृत झालेला आहे. म्हणून ह्या वेळेस थोड्या प्रमाणात का होईना प्रमाण आपलं वाढलेलं आहे हिंदूंचं उत्सवात.